क्रांती ही मोहीम हाती घेतलेली आहे की सर्व पक्षीय नेत्यांनी प्रमुखांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेट म्हणून तुमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा त्याच पद्धतीने आज आम्ही देवेंद्रजी सांगितले भाजपची भूमिका काय मराठा समाजाला या ठिकाणी ओबीसी आरक्षण हे तुम्हाला पाहिजे कधी पाहिजे ही चर्चा हे निवेदन हे आम्ही देवेंद्र फडणवीस फडणवीसाहेबांना ठिकाणी देवेंद्रजी म्हणे आमची भूमिका या ठिकाणी मी पत्रकार बांधवांसमोर या ठिकाणी स्पष्ट करतो पुन्हा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मागणी मांग करत आहे जोपर्यंत हे सर्व पक्षीय हे सर्व पक्षीय नेते एकत्रित येत नाही आणि जाहीर करत नाही की मराठा समाजाला या ठिकाणी ओबीसी मधून आरक्षण द्यावं म्हणून आज या मराठा आरक्षणाचा पत्ता राजकीय फायदा या ठिकाणी उचलला जातोय देवेंद्रजी जवळ चर्चा करताना ते पण सांगितलं की देवेंद्रजी या महाराष्ट्रात शरद पवार साहेब हे चार वेळेस मुख्यमंत्री राहिले खरे मराठा आरक्षणाचे जर मारेकर कोण असेल तर शरद पवार साहेब हे देवेंद्रजी तुम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर तेरा टक्के आरक्षण दिलं सारथी दिली अण्णासाहेब आरथी विकास महामंडळ दिलं पण देवेंद्रजी आज महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी तो आरक्षण भेटायला पाहिजे तुमची पक्षाची भूमिका आहे ती स्पष्ट करा त्यांनी मला या ठिकाणी सांगितलं मी मीडिया समोर काय बोलायचं ते भाजपची काय भूमिका आहे ती या ठिकाणी मी स्पष्ट दिवशी आम्ही कुठे गेलो मातोश्रीवरती काय सांगितलं काही आणि भाजपचे आता मी कोणाकडे आलो देवेंद्रजी उद्या जाणार एकनाथ शिंदे साहेबांकडं आमच्या या आंदोलनाचा शेवट शरद पवार यांच्या घरावर होणार आहे कोणाला काय आरोप करू द्या या महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना मी विनंती करतोय आणि सांगितोय मराठा समाजाच्या आरक्षणाचा राजकीय फायदा या ठिकाणी उचलला जात आहे सगळ्याच्या सगळ्या सगळ्याच्या सगळ्या राजकीय पक्षांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं कारण मराठा क्रांती ठोक मार्ग आणि कोणतं आंदोलन घेतलेलं म्हणजे जवाब दो जबाब दो समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं पाटील आता मला बराच हारांगी पाटील म्हणतात त्यांचे माझी काही संबंध नाही मी काय मागणी केली आहे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं ही मागणी मी केलेली आहे मग दुसरी मागणी केलेली मी जारांगी पाटील पण माझं या ठिकाणी सांगणार मराठा क्रांती ठोक मोर्चा आतापर्यंत तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये मराठा क्रांती टोक मोर्चा या ठिकाणी उभा राहिलेला आहे आम्ही तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात पण ज्या ज्या वेळेस तुम्ही आंदोलन करशाल त्या त्यावेळेस मराठा क्रांती ठोक मोर्चा तुमच्या सोबत राहिल एकमेव राहिले तसं वाटतंय का त्यामुळे ते कारण हा प्रश्न तुम्ही आता रंगी पाटलांनाच विचारा आता कोण फायदा घेते याचा सगळा राजकीय आता कालचं उदाहरण घ्या आपले प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हणले या आंदोलनाच्या मागे कोण आहे शरद पवार काय म्हणले बर काय बोलले का या आंदोलनाच्या मागे प्रकाश आंबेडकर बोलले क या आंदोलनाच्या मागे शरद पवार साहेब आहे बरं का मग आम्ही आंदोलन करायला गेलो अंबाद दानवे काय म्हणले ते यांच्या पाठीमाग भाजप आहे आता आम्ही भाजपचे आंदोलन करायला आलो आता भाजपचे लोक काय म्हणतील यांच्या पाठीमाग शरद पवार आणि उद्धव ठाकरे अरे सगळ्या पक्षांनी एकत्रित या आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या ही भूमिका घेऊन मराठा गांधी सोडमो केलेला आहे